पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील गुरसाळे या गावातील वस्तीवर असलेल्या एका छोट्याशा कॅनल असलेल्या ठिकाणी ठराविक लोकांसाठी एका पुलाचे निविदा निघून या पुलाच्या कामाचे काल माढा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार रणजितसिंह शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. एकंदरीत पाहता माढा मतदारसंघात आजही रस्ते नसल्याने लोकप्रतिनिधीच्या नावे खडे फोडताना दिसून येत आहे. मग ज्या ठिकाणी खरंच गरज असते त्या ठिकाणी मात्र लोकप्रतिनिधी काम करत नसल्याचे पाहावयास मिळत आहे. या नवीन पूल जो बांधण्यात येत आहे तो तब्बल 50 ते 60 लाख रुपयांची मंजुरी दिली गेली असल्याची माहिती मिळत आहे. हा एकच पूल नाही तर चक्क 3 ते 4 पूल बांधण्यासाठी त्याचीही निविदा निघाली असल्याची माहिती रणजित शिंदे यांनी दिली गेली. मग त्यासाठी कोट्यवधी रुपयांची वर्क ऑर्डरही निघाली असून याचं काम देखील चालू झाले असल्याचे दिसून येते. जर या ठिकाणी बांधण्यात येत असलेल्या पुलासाठी 50 ते 60 लाख रुपयांची खरंच एवढी मोठी रक्कम आवश्यक आहे का? याची दुसरी बाब म्हणजे गेल्या काही वर्षांपूर्वी अगदी 10 मीटरच्या अंतरावर पुढे आणि पाठीमागे याच कॅनलवर एक लोखंडी पूल उभा केला असल्याचं दिसून येतोय. मग या पुलाची गरजच काय? मग काही दीड दमडीच्या लोकांच्या सांगण्यावरून किंवा आपल्या कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी तसेच काही टक्केवारीसाठी तर नसेल, हे कशावरून? दुसरं असं की या छोट्याशा कॅनलला पाणी तरी किती दिवस येते हेही तेवढं महत्त्वाचं असणार आहे. याबाबत आम्ही या सर्व बाबी तपासून एक ना अनेक येथील संबंधित घटना समोर आणणारच आहोत. खरं तर लोकप्रतिनिधी असलेले यांनी देखील या बाबी तपासून खरंच लक्ष देणे गरजेचे आहे का कुणाला तरी आपल्या राजकीय फायद्यासाठी असे एक ना अनेक बाबी घडत असतील तर ते सुद्धा तेवढंच जनतेच्या दृष्टिकोनातून सपशेल फेल ठरत असल्याची भावना जनतेमधूनच व्यक्त होत असते. पाहूया याबाबत येणाऱ्या काळात असे एक ना अनेक प्रकार उघडकीस आणण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी आणि ठेकेदारांना जगवण्यासाठी माढ्याच्या विद्यमान आमदार पुत्रांकडून उद्घाटन व आश्वासनांचा सपाटाच लावला आहे.
काय सांगाल, आज पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील गुरसाळे या गावात आहेत, कोणकोणत्या विकास कामाचे उद्घाटन करण्यासाठी आज आपण इथे आला?
उजनीच्या कॅनलवरती 4 पूल मंजूर आहेत. चिलाईवाडीमध्ये 1 आणि इथं गुरसाळ्यामध्ये 4 अशा ह्या पुलाचं भूमिपूजनासाठी या ठिकाणी आलतो. ह्या कामासाठी विशेष प्रयत्न मराठा क्रांती मोर्चाचे जे आपले समन्वयक आहेत हे भूमिपूजन ह्या ठिकाणी पार पडली.
काही वर्षांपासून असेल का 3 ते 4 टर्म आपण प्रतिनिधित्व करताय आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून किंवा आपल्या वडिलांच्या माध्यमातून. अनेक रस्त्यांमध्ये देखील आजही आपल्या मतदारसंघामध्ये रस्ते नाही आहेत.
वाड्या वस्त्यावरच्या रस्ते करण्यासाठी 5-6 लाख रुपये दादांच्या प्रयत्नातून येणाऱ्या ह्या 8 दिवसामध्ये आम्ही कुठल्या ना कुठल्या निधीमधून सगळ्या गावांसाठी उपलब्ध करून देत आहोत. आणि जे काय मोठे रस्ते असतील गावं टू गावं जोडण्याचे, त्यालाही पुढच्या टप्प्यात टप्प्याटप्प्याने आपण निधी देण्याचं काम निश्चितपणाने केलं जाईल.